जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरडा इथं शिक्षक देण्याची मागणी. मानसर केंद्रातील सर्वात जास्त संख्यापट असणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरडा इथे शाळेमध्ये एकूण 8 वर्ग असून विद्यार्थ्यांची संख्या 173 इतकी आहे. मात्र इतके विद्यार्थी असूनही शिक्षक कमी असल्यानं विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शालेय नुकसान होत असल्याचं चित्र यावेळी दिसून येते. जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा बोरडा येथे एकूण 8 शिक्षक आपली सेवा देत होते. मात्र मे ते जून महिन्यांच्या कालावधीत त्यातील 2 शिक्षक हे सेवानिवृत्त झाले, त्यामुळे त्यांची जागा शिल्लक आहे. गावात एकूण 8 वर्ग असून आता शिक्षक फक्त 6च उरलेले आहेत. प्रत्येक वर्गावर वेळ देऊ शकत नसल्यानं विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसान होत आहे. याच गोष्टीची जाणीव घेत गावातील नागरिक आणि उपसरपंच पंकज चौधरी यांच्या नेतृत्वातील शाळेला 2 शिक्षक देण्याची मागणी गटविकास अधिकारी पंचायत समिती रामटेक आणि गटशिक्षण अधिकारी रामटेक यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी गावचे उपसरपंच पंकज चौधरी, समाजसेवक प्रीतम वासनिक, अभिजित रामटेके, कुशाल राऊत, वैभव शेंडे, अजय लांजेवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. जनता टाइम्स जटा टीव्ही न्यूज चॅनल, राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.